विश्लेषण आणि विधानसभा निवडणुकांच्या तयारीसाठी भाजप केंद्रीय मंत्र्यांसोबत बैठक पार पडली आहे. या बैठकीमध्ये भाजप केंद्रीय नेतृत्वानं विधानसभेसाठी रोडमॅप दिल्याची एनडीटीव्हीच्या सूत्रांची माहिती आहे. या बैठकीमध्ये आगामी विधानसभा निवडणुकीसाठी रणनीती ठरल्याची देखील माहिती मिळते आहे. दरम्यान फडणवीसांच्या मंत्रिपदावरनं बाजूला होण्याच्या भूमिकेवर चर्चा झाली. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात झालेल्या पराभवाच्या कारणांवरही चर्चा झाली. या बैठकीत महाराष्ट्रातले सात प्रमुख नेते उपस्थित होते. विधानसभेसाठी भाजप केंद्रीय नेतृत्वाकडनं रोडमॅप तयार करण्यात येतोय, तर जातीय राजकारणाचा फटका टाळण्यासाठी एक महत्त्वाचा निर्णय झाल्याचं कळतंय. तर मराठा समाजाची आणि ओबीसी समाजाची नाराजी दूर करण्यासाठी निर्णय समोर येऊ शकतो. तर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी एक रोडमॅप ठरलेला आहे, महत्त्वाची चर्चा झालेली आहे आणि त्यानंतर आपण पाहतोय काय निर्णय झालेले आहेत, रणनीती आखली जाते. जातीय राजकारणाचा फटका टाळण्यासाठी लवकरच निर्णय घेणार असल्याचं कळतंय. मराठा समाजाची नाराजी दूर करण्यासाठी मोठे निर्णय घेणार असंही कळतंय. तर विधानसभा निवडणुकीत उणीवा कशा दूर करता येतील यावरती देखील चर्चा होणार आहे. तर मराठा, मुस्लिम आणि मागासवर्गीय भाजप विरोधात एकत्र येऊन मतदान करत असल्याचा मुद्दा या बैठकीत चर्चेला गेला आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये ही रणनीती आखली जाईल जेणेयोगे मराठा, मुस्लिम, मागासवर्गीय हे सगळेच भाजपकडे आकृष्ट होतील, ओबीसींना सुद्धा कुठलाही धक्का लागणार नाही यासाठीचे प्रयत्न भाजपकडनं होताना पाहायला मिळतील. दरम्यान भाजप नेतृत्वानं दिलेल्या रोडमॅपवरती आता महायुतीत समाविष्ट असलेल्या आपल्या मित्रपक्षांशी चर्चा करणार असल्याचं फडणवीस आणि केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलंय.
ही केंद्रीय नेतृत्वासोबत या ठिकाणी झाली. नुकत्याच महाराष्ट्रामध्ये झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत जो काही निकाल आला त्याच्यावर सविस्तर चर्चा ही करण्यात आली. त्याच्यामध्ये कुठे मतं कसे मिळाले, कुठे चांगले मिळाले, कुठे कमी मिळाले, त्याची कारणं काय काय होती, त्याच्यावर काय काय मुद्द्यांचा इम्पॅक्ट होता, अशा सगळ्या गोष्टींची चर्चा झाली. आणि त्याचसोबत येत्या विधानसभेचा रोडमॅप याच्यावर देखील एक प्राथमिक चर्चा आम्ही केली आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या महायुतीच्या सर्व घटक पक्षांसोबत ही विधानसभा कशी निवडून येता येईल या संदर्भातला एक रोडमॅप आम्ही तयार केला आहे आणि याचसोबत आता लवकरच घटक पक्षांसोबत देखील चर्चा करून आणि अत्यंत मजबूतीनं आपल्याला निवडणुकीत कसं पुढे जाता येईल या संदर्भातली सगळी कारवाई ही येत्या काळामध्ये आम्ही करणार आहोत.
जिथे आम्ही कमी पडलो आहे त्या ठिकाणी अधिकचं काम करून जे कमी मतं आहे ते पुन्हा एकदा आम्हाला विधानसभा निवडणुकीत कमी पडू नये याकरता आम्ही त्यावर काम करतो आहे. राज्याचे आमचे सर्व नेते आणि आमचे सर्व कार्यकर्ते यावर काम करणार आहे. लवकरच महाराष्ट्रामध्ये मतदारांचे आभार, धन्यवाद यात्रा या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही करतो आहे आणि ज्या लोकांनी आम्हाला मतं दिले त्यांचेही धन्यवाद, नाही दिले त्यांचेही धन्यवाद व्यक्त करून या ठिकाणी मोदींच्या सरकारकडनं पुढचे पाच वर्ष या महाराष्ट्राच्या जनतेकरता, महाराष्ट्राच्या विकासाकरता काय काय करता येईल याच्याही योजना आम्ही तयार करतो आहे.